शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या माध्यमातून देशभरातील शेतकरी बांधवांसाठी शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात फार्मर युनिक I D काढणे सध्या सुरू आहे. येणाऱ्या प्रत्येक योजनेसाठी हा फार्मर युनिक I D आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांना हा फार्मर युनिक I D काढणे आवश्यक आहे. तर नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाऊन शेतकरी बांधव आपला फार्मर युनिक I D हा काढू शकतात. तर ज्या शेतकरी बांधवांनी अजूनपर्यंत आपला फार्मर युनिक I D काढला नसेल तर लवकरात लवकर नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपला फार्मर युनिक I D काढून घ्यावा. तो कसा काढावा या संदर्भातील सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण बनवलेला आहे. काही तुम्हाला शंका असेल, काही अडचण असेल तर तो व्हिडिओ पाहू शकता. आणि ज्या शेतकरी बांधवांनी आपला farmer unique I D C S C सेंटरवर जाऊन काढला असेल, त्यांना ती एनरोलमेंटची पावती या ठिकाणी मिळालेली असेल तर त्यांनी आपलं स्टेटस नेमकं कसं चेक करायचं, कारण सध्या फक्त एनरोलमेंट होत आहे म्हणजेच रजिस्ट्रेशन होत आहे. जो काही फार्मर युनिक I डीचं जे कार्ड असेल ते अप्रुव्हल मिळाल्या मिळाल्यानंतर शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तलाठी स्तरावरून हे अप्रुव्हल मिळणार आहे. त्यामुळे तुमचं स्टेटस नेमकं कसं चेक करायचं याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, तुम्हाला सी एस सी सेंटरवरून जी एनरोलमेंटची पावती मिळणार आहे ती पावती जपून ठेवायची आहे. त्या एनरोलमेंट नंबरच्या सहाय्याने किंवा आधार क्रमांकाच्या सहाय्याने तुम्ही तुमचं फार्मर युनिक I डीचं स्टेटस चेक करू शकता. तर स्टेटस चेक करण्याकरिताची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं चला पाहूयात. परंतु त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला आता आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो आणि सी एस सी चालकांनो, तुम्ही फार्मर युनिक I D generate केल्यानंतर त्याचं स्टेटस चेक करण्याकरिता या वेबसाईटवर येऊन जायचं आहे. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला चेक एनरोलमेंट स्टेटसचा एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो एनरोलमेंट I D मिळालेला आहे फार्मर रजिस्ट्रेशन केल्यानंतर, तो एनरोलमेंट टाक I D टाकून तुम्ही या ठिकाणी स्टेटस चेक करू शकता किंवा मग संबंधित शेतकऱ्यांचा आधार क्रमांक टाकून स्टेटस चेक करू शकता. तर आपण आधार क्रमांक टाकून स्टेटस चेक करूयात. आधार क्रमांक अचूकरित्या टाकल्यानंतर चेक या बटनावर क्लिक करायचं आहे. चेक या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या संबंधित शेतकऱ्याची सर्व माहिती या ठिकाणी ओपन होऊन जाईल, ज्यामध्ये सेंट्रल I D या ठिकाणी तुम्हाला दिसेल, त्यानंतर अप्रुव्हल स्टेटस दिसेल. तर अप्रुव्हल स्टेटस सध्या तरी सर्वांचं पेंडिंगच दाखवेल, कारण हा फार्मर युनिक I डीचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अप्रुव्हलसाठी तलाठी स्तरावर जाणार आहे. तलाठ्यांकडून या ठिकाणी अप्रुव्हल झाल्यानंतर, महसूल विभागाकडून अप्रुव्हल झाल्यानंतर या ठिकाणी स्टेटसमध्ये अप्रूव्ड दाखवण्यात येईल.
त्यानंतर सर्व शेतकऱ्याची सर्व माहिती सुद्धा या ठिकाणी दिसेल, ज्यामध्ये फार्मर नेम दिसेल, एनरोलमेंट डेट दिसेल, अप्रुव्हल झालं किंवा रिजेक्शन झालं तर त्याची डेट या ठिकाणी दिसेल आणि अप्रुव्हल रिमार्क काय असेल किंवा रिजेक्शन जर झालं तर त्याचं कोणत्या कारणामुळे रिजेक्शन झालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येईल. तर लक्षात असू द्या, सध्या हे अप्रुव्हलसाठी तलाठी स्तरावर जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे स्टेटस चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो आणि सी एस सी चालक मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही संबंधित शेतकऱ्यांचं एनरोलमेंट स्टेटस चेक करू शकता. चेक करण्यासाठीची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.